हिंगोली शहरातील जलेश्वर मंदिर परिसरातील अतिक्रमणे काढण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वीच प्रशासनाच्या वतीने अतिक्रमणधारकांना स्वतःहून अतिक्रमण काढण्याविषयी सूचित करण्यात आले होते. दरम्यान स्थानिक रहिवाशांनी अतिक्रमण काढण्यासाठी मागितलेली मुदतवाढ देखील प्रशासनाने दिली होती. त्यानंतर आता अतिक्रमण काढण्याची मोहीम नगरपरिषदेच्या वतीने सुरू करण्यात आली आहे. उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय हिवारे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी अरविंद मुंडे, स्वच्छता विभाग अधिकारी बाळू बांगर, संजय काकडे, उपमुख्य अधिकारी उमेश हेमांडे असे अधिकारी यावेळी उपस्थित होते. तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, Hingoli.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.